फ्रेंड्स, तर नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं आलं. तर आज आहे आपली सव्वीस तारीख आणि मागच्या सव्वीस तारखेला आपण एक चॅलेंज घेतला होता, त्याला एक महिना पूर्ण झाला आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब बघा एक वेळेस. मी तर बघतेच रोज, मी दिवसातनं चार ते पाच वेळेस बघते की कशी ग्रोथ होते, काय होते, कसे व्हिडिओ जात आहेत. तर एकशे त्र्याण्णव सबस्क्राईब आपले पूर्ण झालेले आहेत आणि एक महिना पूर्ण झाला आहे. म्हणजे उद्या आपण फर्स्ट ब्लॉग अपलोड केला होता सत्तावीस तारखेला. एक महिना चॅलेंजला पूर्ण झाला आहे. मला तीन महिन्याचं चॅलेंज मी घेतलेलं आहे की एक हजार सबस्क्राईब पूर्ण करायचे आहेत. तर माहिती नाही होत का नाही होतात, काय वाटतं तुम्हाला, होतील का? मला तर वाटतंय नवीन सुरुवात असते, थोडंसं ग्रोथ व्हायला टाइम लागतो. इथून दोन महिन्यानंतर ग्रोथ थोडी आत्तापेक्षा मागे तर फास्ट होऊ शकते असं मला वाटतं. पण आपण प्रयत्न तर मनापासून करणार आहे, कारण की तुम्ही मागच्या एक महिन्यामध्ये बघितलं असेल, एखादा दिवस असा आला की ज्या दिवशी मला शूट करायला वेळ भेटला आणि एखादा दिवस असा आला की मला एडिट करायला वेळ भेटला आणि पण तरीही माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. मी काही ना काही जुगाड करून तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, एकही दिवस मी गॅप दिलेला नाही आहे. तर तो माझा मी शब्द पाळला आहे. आणि मी अजून एक चॅलेंज घेते, ते चॅलेंज पण मी तुम्हाला सांगते. पहिले रावशी भेटून घ्या फ्रेंड्स. तर मी आता राहून त्यांना आवाज दिला, कारण की मला त्यांच्याशी बोलायचं होतं. विषय असा होता की मी त्यांना विचारणार आहे की माझी एक महिन्याची मेहनत आहे, मी जी काही केलेली आहे ती तुम्हाला कशी वाटते, म्हणजे काय वाटतं तुम्हाला? मी एक महिन्यात एकशे त्र्याण्णव सबस्क्राईब पूर्ण केलेले आहेत, तर पुढच्या दोन महिन्यात मी आठशे सबस्क्राईब पूर्ण करू शकेल?
होऊ शकतो ना.
माहित आवाज येणार.
थोडी अजून होऊ शकतो, अजून थोडी मेहनत करावी लागेल.
थोडी म्हणजे कशी, अजून काय करायची गरज आहे, चेंजेस वगैरे, एडिटिंग.
एडिटिंग वगैरे शिकावे लागेल. परत व्हिडिओ तर टाकतोय तू, पण थोडा अजून क्वालिटी वाढवावी लागेल थोडी.
मोबाईलची क्वालिटी खराब आहे, आता मी काय करू शकते?
मोबाईल नवीन घ्यायचा असं.
मग मी काय करू, मी फुल एफर्ट्स टाकते. आता बघा नॅचरल लाईफमध्ये तर हा व्हिडिओ क्लिअर येतोय आणि व्यवस्थित येतोय, पण हा जर मी लाईटासमोर गेली ना तर पूर्ण ब्लर होऊन जातं.
ब्लर होतो.
हे काय सबस्क्राईब लोकांना पण माहिती आहे, आता बघता येते त्यांना. आणि आपलं पण हळूहळू हळूहळू आपलं पण लक्षात येते.
पण मला माहिती नाही.
नाही, आपल्याला ना एकदमच पैसे इन्व्हेस्ट नाही करायचे, कॅमेरा असो किंवा माईक असो किंवा मोबाईल असो. आपण आपला टार्गेट पूर्ण करू, त्याच्यानंतर मोबाईल घेणार. आणि ते लोक हायच आपल्यासोबत. जर आता एवढे एकशे त्र्याण्णव लोक सपोर्ट करतात, तर अजून पुढचे आठशे पण करू शकतात ना? करतील ना?
दोन महिन्यात होतील.
होऊन जाते. काय वाटतंय, करत होते, करून दाखवाय.
होतील होतील.
<laughs> आणि मी ना आज अजून एक चॅलेंज द्यायचं म्हणते, कारण की मी मागच्या महिन्यात पण बोललेली की मला वेट लॉस पण करायचं आहे, पण त्या पायाला थोडी दुखापत झाली म्हणून गॅप पडला. एक दोन दिवस केला, त्याच्यानंतर गॅपच पडला आणि अजून पण त्रास होतोय. पण भरपूर झाली कारण, आता हे पण कमी करायचं आहे मला.
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
ते कमीच आहे.
कमी आहे, माझ्यापेक्षा कमी आहे. माझं जरा वेट जास्त झालं. किती असेल माझं वजन अंदाज, काय वाटतं?
असेल ना सत पासष्ट सत्तर
सत्तर पासष्ट.
आरामात.
किती कमी करायला पाहिजे? किती किती किलो कमी करायला पाहिजे?
दहा बारा किलो.
दहा की बारा?
दहा झाले तरीच भरपूर आहे.
म्हणजे आत्ता जेवढे त्याच्यामध्ये दहा के जी. चला तर फ्रेंड्स, आपण आता वेट बघून घेऊ, कारण की मी चॅलेंज घेते पुढच्या दोन महिन्यात मला ना बारा किलो वेज, बारा, तुम्ही दहा बोलताय, दहा तरी कमी भरपूर आहे असं मी बारा म्हणते.
हा चालेल.
बारा किलो मला वेट लॉस करायचं. मी आता वजन मोजून घेते तुमच्यासमोर आणि पुढच्या दोन महिन्यात बारा के जी.
कधीपर्यंत? काय तारीख आहे आज?
आज सव्वीस नोव्हेंबर, म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत आपलं बारा के जी वेट लॉस दिसायला पाहिजे. मी हा शब्द तुमच्या समोर देते आणि शब्द पाळते.
आणि एक महिन्यात?
एका महिन्यात सहा किलो, असं थोडी की एका महिन्यात थोडी माझ्याकडनं बारा होणार आहे. एका महिन्यात सहा किलो, मी पुढच्या अजून एका महिन्यात सहा टार्गेट आहे माझं. बघूया पूर्ण होतं काही होतं. राव पण बोलतात की मला पण थोडं लक्ष द्यायचं हेल्थकडे, पण बसून बसून काम असेल तर थोडं दुर्लक्ष होतं. चला तर वेट बघू, मी बघू किती कमी करते, तुम्हाला दाखवते, लाईव्ह दाखवते. बघू हा, किती वाढते. इथे नंबर्स नाही आहेत बाळा. नाही नाही नंबर्स नाही ते. बंद पडलं का काय? थांबा परत चेक करते. नाही ना, नाही येते, बंद पडलं वाटतं. थांबा सेल चेक करते, सेल चेक करते.
तीन संपले.
किती वर्ष झाले? जास्त जुनं झालं का काय?
दोन वर्ष आहे.
माझ्या वजनात बंद नाही पडला ना?
हा?
माझ्या वजनात नाही पडला ना मला असू शकतं का?
जास्त वजन
एक रिमोटचे सेल चेंज करून बघू आपण. हं? हाय जातील का हे सेल? साईज थोडी वाटते जाड ते सेलपेक्षा. बघा ट्राय करून. बसले आता व्हायला पाहिजे. चालू भाई, माझी इच्छा आहे पास. अरे चालू झाला लगेच. पासष्टच्या वरती नाही जायला पाहिजे. थांबा मी चेक करते. राव भेट बघितलं का? तिकडनं का जरा परत चढते हा मी. थांबा. आता बघा झिरो होईना रे, झिरो ना. हा सिक्स्टी थ्री म्हणजे चौसष्ट म्हणू शकतो.
वन नाईन फाय चौसष्ट आहे.
हा म्हणजे चौसष्ट आहे. म्हणजे बारा के जी वेट लॉस करायचं म्हणजे मला बावन्न वर यायचंय. आणि माझं लग्न झालं त्यावेळेस मी अठ्ठेचाळीस किलोची होती. किती म्हणजे मला त्या वेटला जर जायचं असेल ना अठ्ठेचाळीसला, तर किती वेट लॉस करावं लागेल? सोळा के जी. सोळा दोन महिन्यात.
अठ्ठेचाळीस बावन्न पंचावन्न
नाही, मला पन्नास तरी पाहिजे.
चालेल.
हम्म पन्नास पन्नास तरी पाहिजे. पन्नास पाहिजे असेल तर म्हणजे मग मला दोन महिन्यात किती कमी करावं लागेल? चौदा धरते ना, सात किलो एका महिन्याला मला कम्प्लीट पॉसिबल नाही एका महिन्यात सात के जी.
नाही ना?
तसं काहीच असं तर काहीच गोष्ट नाही जगात किती <laughs> शक्य नाही असं, सगळं शक्य असतात. ट्राय करूया, बघूया, प्रयत्न तर करेल. बारा के जी तर एकशे एक टक्का गॅरंटी देते,
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस. <laughs>
करून दाखवेल. हम्म दोन महिन्यानंतर सव्वीस जानेवारीला. आणि कपड्यांवर दुर्लक्ष करा. तुमचं चेक करा ना, तुमचं चेक करा ना.
चालेल.
हा, मला तुमचं किती होतं बरं? चलो अभी टन लेते, साबजी का भी कर लेते. किती वाटतं अंदाज तुम्हाला? वेट किती असेल अंदाज?
पासष्ट सत्तर.
अशक्य नाही पाच, म्हणजे माझं चौसष्ट आहे आणि तुमचं पासष्ट असेल का? मला वाटतं सत्तर पंच्याहत्तर असेल. चला बघून घेऊया. राहा उभे.
पन्नास.
हा, एक पाय ठेवताय पन्नास म्हणे, दोघं ठेवा. किती? शहात्तर.
शहात्तर पॉईंट पंच्याऐंशी.
हा, म्हणजे जवळजवळ सत्याहत्तर के जी.
सत्याहत्तर आणि चौसष्ट.
किती तुम्हाला किती कमी करायचं आहे?
साठ पर्यंत आलं तरी होतं.
साठ जास्त कमी होईल रे बाळा. पासष्ट.
मी पण बारा किलो कमी केलं ना, सत्याहत्तर पासष्ट.
हा, तुम्ही पण बारा, तुम्ही पण बारा कमी करा.
चालेल.
बघू कोण कमी करून दाखवत.
पण बारा
जो जिंकेल तो मोबाईल घेला.
हा.
जो जिंकेल नाही, जो हारेल तो मोबाईल घेईल. जर मी हारली तर माझा माझा मोबाईल मीच घेईल, आयफोन नवीन तीन महिन्यानंतर.
हा. हा.
आणि जर तुम्ही हारले तर तुम्हाला तो मोबाईल घेऊन द्यावा लागेल मला.
तू जिंकली तर तू तुझं तुझं घेऊन घेशील.
नाही, मी हारली तर मी माझा माझा मोबाईल घेईल. मी तुमच्याकडे मागणी नाही करणार मोबाईलची.
म्हणजे तुझं तुझं स्वतःला घेऊन घेशील.
हा, मी मागणी नाही करणार मोबाईलची.
हा.
आणि समजा इन केस तुम्ही हारले तर मला तुम्ही मोबाईल घेऊन देणार.
चालेल.
हा,
आयफोन इलेव्हन की ट्वेल्व?
ते मला एवढी आयडिया नाही, फक्त क्लॅरिटी चांगली यायला पाहिजे, व्हॉइस व्हॉइस चांगला यायला पाहिजे.
इलेव्हन घेऊन इलेव्हन घेऊन जा आयफोन.
मला ते सर्च करावं लागेल, नाही तर तुम्ही मला आता शब्द देऊन देणार आणि काहीतरी चिंगूर मुंगूर उचलून देऊन देणार, असं नाही पाहिजे बरं बापू. <laughs> चांगला मोबाईल पाहिजे. चलो फिर अभी निकलते. आपण शॉपला जाण्यासाठी राव जातील ऑफिसला, आपण जाणार पत्र्याच्या ऑफिसला. भेटूया दुपारी किंवा शॉपला भेटू परत. चलो बाय.
दवाखान्यात जाऊ आपण.
माझं आताच गावाला जाय.
आपण एक टाइम जेवणच सोडू रात्रीचं.
पण मला बरेच जण बोलले नाही, पप्पा बी नाही बोलले.
रात्री फक्त ज्यूस वगैरे पिता बनवता?
नाही, रात्री आपण उशिरा जेवतो ना, आपलं जेवण उशिरा आहे म्हणून आपला प्रॉब्लेम येतोय.
नाही, फक्त ज्यूस वगैरे बनवता किंवा
मग नाही तर मग सात साडेसात आठ वाजेपर्यंत जेवण होऊन जायला पाहिजे.
चालेल.
काहीतरी करू. लाडू आल्यावर बनवू ना.
लवकर जेवण किंवा मग हा.
लाडू आल्यावर बनवू का बनवून जाऊ?
नाही, लाडू बनवून टाकू लवकर.
म्हणून जाऊ.
कुठं चालले?
गरम होते.
कुठं चालले? कधी?
मग आजच बाजार करायला.
लाडू बनवून टाकू ना लवकर.
पण मी जाईल सोमवारी.
चालेल, चला.
हो हो, चला येते.
हो, चालेल, बाय.
बाय.
सगळं घेतलंय ना रे तुम्ही?
हो.
राव, हो मी तर घेतलंय. चलो.
दादा म्हणायचं, दादा म्हणायचं, दादा बाय बाय.
नमन कुठे आहे? नमन कुठे आहे? दादा बोलत
काय करतोय? दाखव.
बघू दे. ओ,
ओ, कुणाचा हात आहे तो? तुझा आहे? अरे बापले, तुझा एवढा हात आहे. <laughs>
आता काय करायचं? डिझाईन करायची काय? डिझाईन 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 डिझाईन. गाडीचा आवाज चालू बाहेर, माईक शिवाय आवाज येणार नाही. आणि बघ, अशा आवडतो तुला?
ओ वाव,
भाग्यशालीच्या रेषा. अजून अजून मला काम करायचंय बाळा.
ॲस्ट्रॉलॉजी बनायचंय का तुम्हाला? हा, ॲस्ट्रॉलॉजी बनायचंय हाताच्या रेषा बघायला. काय रे पिल्या, हात की लकीरें दिखाओ आपकी.
हा घे, हा घे, बघ ना. ए
हो,
मग मला तेच काम आहे का? अजून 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 आता माझं, आता माझं, आता माझं. बघा माझा कसं काढतो चुकू झाला आहे बघा. आता हे कोण करेल?
अंगठा राहिला, अंगठा राहिला ना बेटा.
अंगठा कर, अंगठा कर. मग तुझं इकडे इकडे.
ओ, चारच बोट, अजून बाकीचे कुठे गेले?
एक एक नाही, चार मला.
हं?
अरे अरे अरे,
अभी खाना पीना हो गया है, अभी निकल चुके हैं खाना पीना जिराने के लिए, हजम करने के लिए. हजम. यार केसांचं काय करू मी, लय कंटाळली आहे केसांना मी. कुरडे कुरडे सारखे सारखे सगळे फेसचा अवतार बिघडवतात. कसं दिसतात ते, खराब दिसतात नाही असे?
स्ट्रेटनिंग करून द्या.
पण ते परत जसे तसे होऊन जाते. स्ट्रेटनिंगला फक्त वन इयर पर्यंत मे बी असू शकतं, परत जसे तसे होऊन जाते. कंटाळली पण हं. चांगलं नाही दिसत तसे.
कापून देऊ प्रेमाचा.
कापायला बी नाही चालत ना आपल्या घरी, अलाउड नाहीये. सगळ्या गोष्टी चालते, जीन्स घाला, फ्रॉक घाला, काही बी घाला, पण केस कापायचे नाही. चलो, कुठे चाललो आपण?
चालायला.
कुठे, ग्राउंडला की मागे आपल्या सोसायटीमध्येच का?
तिथंच.
तर आता जेवण झालंय मस्तपैकी. काय जेवलं राव आपण?
भाकर आणि चटणी भाकर.
कसली चटणी? तीळची होती ना का शेंगदाण्याची होती?
शेंगदाणे, मिरची.
मिरची.
मिरची, शेंगदाणे.
मिरची, शेंगदाणे आणि कळण्याची भाकरी.
कशाची?
कळण्याची भाकरी म्हणजे काय म्हणतात त्याला?
डाळ, मिक्स डाळी.
मिक्स डाळ असते, म्हणजे उडदाची डाळ जास्त असते आपल्याकडे, कळण्याचीच भाकर म्हणतात ना तिला. आता वाजले सव्वा अकरा वाजले. तर सव्वा अकरा वाजले जेवण वगैरे करून आज लवकर गेलं, फास्ट फास्ट, कारण की रोज आम्हाला उशीर होतोय, जेवण उशीर होतो, मग चालायला कंटाळा करून देतो आम्ही. बारा साडेबारा वाजले का, म्हणजे बारा तर फिक्स आहे, जेवण होत होत बारा वाजतात आणि मग चालायचंच कॅन्सल, नाही जायचं, स्किप करायचं, चलो सो जाओ अभी, असं होत आहे. तर आज पटापट जेवण केलेत आणि खाली ग्राउंडला उतरलोय थोडं चालण्यासाठी. वेट लॉसचं पण बारा के जी सांगितलंय.
हां.
पहिले सांगून तर दिलं, त्याच्यानंतर विचार करते फक्त एक्सरसाइज केल्याने वेट लॉस होणार नाही, थोडंसं डाईट प्लॅनकडे पण लक्ष द्यावं लागेल.
हम्म. द्यावंच लागेल.
आणि डाईट प्लॅन आपल्याकडे कसं आहे, फॉलो नाही होत व्यवस्थित. संध्याकाळी बिना जेवण केल्याशिवाय राहिलं जात नाही, गोड खाल्ल्याशिवाय राहिलं जात नाही.
हम्म.
आणि आपल्याकडे चपातींचा प्रमाण पण जास्त आहे, म्हणजे गहू जास्त खातो आपण.
हम्म. बरोबर.
एवढं माझा हात दुखायला लागून गेला.
कसं घेऊन यायचं?
घ्या, काय नाही, मी कट मार.
पण सरळ आहे का उलटा झाला?
हा, अंधारात जाऊ दे. चपातींचा गहू गहूचा वापर जरा जास्त आहे, तर त्याच्यामुळे पण आपलं वेट गेन व्हायचं ते एक रिझन असू शकतं मला असं वाटतं.
बरोबर. बरोबर.
बाजरी, ज्वारी असं खायला पाहिजे आपण.
हो.
तो बघू आता, कारण की तुम्ही पण फॉलो करणार ना तर होईल. म्हणे ते एकट्यासाठी माणूस कंटाळा करून देतो, नाही खात. फ्रेंड्स, तर उद्या भेटू आपण. आता जिथे ब्लॉग एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.